नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupali's Food Culture.
लस्सी ही सर्वांनाच आवडते, पण मार्केटमध्ये फ्लेवर लस्सी खूप महाग पडतात आणि अशा फ्लेवर लस्सी आपण आपल्या घरात सहज उपलब्ध असलेल्या साहित्यात आणि अतिशय कमी खर्चात तयार करू शकतो. आणि लस्सी ही दह्यापासूनच बनली जाते, त्यामुळे दही कोणत्याही स्वरूपात खाणे अतिशय लाभदायक आहे. दहीमध्ये protein, calcium, magnesium, vitamin B six, B twelve खूप सारे मिनरल्स असतात जे आपल्या शरीराला अतिशय आवश्यक असतात. म्हणून आज आपण दह्यापासून मस्त दोन फ्लेवरची लस्सी बनवूया. सुरुवात करूया. सर्वप्रथम एका बाउलमध्ये आपण दही काढून घेऊ. तर आता लस्सी बनवण्यासाठी दही हे फ्रेश आणि ताजं असावं, शक्यतोवर घरी बनवलेलं असावं, म्हणजे दह्याचा फ्रेश असा फ्लेवर लस्सीमध्ये उतरतो. तर आता इथे मस्त घट्ट असं मी रात्रीलाच दही लावून घेतलं होतं आणि ते आता एका बाउलमध्ये मी काढून घेते. तर आता दही आपल्याला मिक्सरवर अजिबात फिरून घ्यायचं नाही. लस्सी बनवण्यासाठी आपल्याला असंच एका बाउलमध्ये दही घ्यायचं आहे आणि ते रवीने किंवा असं विस्करच्या साहाय्याने आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आता हे दही मी छान असं फेटून घेत आहे, म्हणजे त्यातल्या ज्या गुठळ्या आहेत त्या छान अशा मॅश होतात आणि मस्त क्रीमी असं आपलं एकसंघ असं आपलं दही तयार होते. तर बघा, छान असं सगळे याचे खडे मोडले गेलेत आणि असं एकजीव होत आहे. तर आता यामध्ये दहा ते बारा असे आईस क्यूब म्हणजे बर्फाचे खडे मी आता यामध्ये घालून घेत आहे. तर आता हे बर्फाचे खडे घालूनसुद्धा आपल्याला छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी आपण अजिबात घालणार नाही. हे बर्फ मेल्ट झाल्यानंतर त्यामध्येच ही आपली लस्सी पातळ होणार आहे. तर आपल्याला खूप जास्त पातळ करायची नाही. छान अशी क्रीमी आणि अतिशय स्वादिष्ट अशी आपण लस्सी घरच्या घरी बनवत आहोत. तर बघा, बर्फाचे खडे छान असे मेल्ट झाले आणि आता बघा आपलं लस्सी छान अशी इथे क्रीमी तयार झाली आहे. तर खूप जास्त वेळ लागत नाही, एक दहा मिनटं आपण जर असं फेटून घेतलं तर लस्सीला एक छान असं टेक्चर येतं. तर आता आपण बघूया, आपण चमच्यावर घेऊन बघितलं तर छान अशी दाणेदार अशी आपली लस्सी तयार होते. तर आपण समोर बघणारच आहोत. तर आता यामध्ये मी चार चमचे पिठी साखर घालून घेत आहे. आपण साखरसुद्धा घालू शकता, परंतु साखर विरघळायला थोडासा वेळ लागतो, म्हणून आपण यामध्ये पिठी साखर घालून घेते. तर साखरेचं प्रमाण आपल्या आवडीनुसार घाला.
तर आता आपण यामध्ये दोन प्रकारचे सरबत घालून ही लस्सी बनवत आहोत, त्यामुळे सरबत हे गोड असतंच, त्यामुळे साखरेचं प्रमाण मी इथे बेतानं वापरते. तर आता ही अशा पद्धतीने आपली plane lassi इथं तयार झालेली आहे आणि अशा प्लेन लस्सीमध्ये आपण घरच्या घरी खूप सारे फ्लेवर देऊ शकतो. तर आता सध्या आंब्याचा सीझन आहे, तर आपण mango lassi करू शकता. तर अशा प्रकारे लस्सी तयार करून त्यामध्ये आंब्याचा छान असा पल्प आपण जर घातला तर मस्त अशी मँगो फ्लेवरची आपली लस्सी तयार होते. किंवा केशर आणि पिस्ता जर आपण यामध्ये घातला तर आपले केशर पिस्ता लस्सी तयार होते. वेगवेगळ्या फ्लेवर आपल्या घरात जे जे अवेलेबल आहेत तर ते घालून आपण वेगवेगळ्या फ्लेवरची लस्सी निश्चितच तयार करू शकतो. किंवा काही जरी नसलं तरी अशा पद्धतीने plane lassi त्यामध्ये थोडीशी वेलची पावडर घातली आणि ड्रायफ्रूट घातले तर खूप छान अशी आपली लस्सी तयार होते. तर बघा आता किती छान असं लस्सीला टेक्चर आलेलं आहे. तर बघा असं चमच्यावर बघा खूप छान अशी दाणेदार मस्त अशी मलाईदार आपली इथे लस्सी तयार झालेली आहे. जर आपल्याला फ्लेवरफुल लस्सी आवडत नसेल तर अशाच प्लेन लस्सीमध्ये आपण व्हॅनिला आईस्क्रीम किंवा कुठल्याही वेगळ्या फ्लेवरचे आईस्क्रीम घालून आपण एन्जॉय करू शकता. अतिशय अप्रतिम अशी लस्सी लागते. तर आता इथे मी दोन ग्लास घेतले आहेत आणि आता माझ्याकडे घरात खस सरबत आणि रोज सरबत माझ्याकडे आहे, तर मी या दोन फ्लेवरची लस्सी बनवत आहे. तर आता एका ग्लासमध्ये मी साधारण तीन टेबलस्पून असं मी इथे खस सरबत घातलं आहे आणि दुसऱ्या ग्लासमध्ये तीन टेबलस्पून मी रोज सरबत घालून घेतलं आहे. रोज सरबताच्या ऐवजी आपल्याकडे रूह अफजा असेल तरीसुद्धा चालू शकेल. तर आता बघा आता यामध्ये आपण जी तयार केलेली plane lassi घालून घेऊ. ज्या फ्लेवर आपण लस्सीमध्ये मिसळला त्या फ्लेवरची आपली लस्सी तयार होते. तर आता याला छान असं चमच्याने आपण ढवळून घेऊ आणि बघा खूप छान असं क्रीमी दाणेदार मलईदार असं टेक्चर आपल्या लस्सीला आलेलं आहे की जे मार्केटमध्ये सुद्धा अशा प्रकारची लस्सी आपल्याला मिळत नाही. आपल्या घरातील काही सदस्यांना दही खायला आवडत नाही, परंतु दही खाणे आपल्या शरीरासाठी अतिशय फायदेशीर असतं. म्हणून अशा प्रकारे जर आपण आहे त्या साहित्यात वेगवेगळ्या प्रकारचे फ्लेवर घालून आपण अशा प्रकारे जर लस्सी तयार करून दिली तर ते निश्चितच आवडीने पितील. तर आता मार्केटपेक्षाही अतिशय स्वस्त आणि सुपर टेस्टी लस्सी आपण घरच्या घरी कोणत्याही फ्लेवरमध्ये नक्कीच तयार करू शकतो.
तर आता यावर मी थोडेसे ड्रायफ्रूट घालून घेतले आहे आणि वरतून थोडंसं सरबत घालून याला गार्निशिंग करत आहे. तर अशा प्रकारे ही अशी स्वादिष्ट आणि फ्लेवरफुल लस्सी नक्की करून बघा. तर अशी ही स्वादिष्ट फ्लेवरफुल लस्सी आपल्या शरीराचा थकवा दूर करते व आपल्याला एनर्जी देते. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनल प्रथमच बघत असाल तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा आणि कमेंट्स करायला मात्र विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या अशा छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खुश रहा, निरोगी रहा. धन्यवाद.